सामाजिक कार्याद्वारे समाजात छाप ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांना निवडणुकीत संधी मिळावी, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट डॉक्टर निलेश राऊत यांचे प्रतिपादन. राजकीय कार्यकर्ता पक्षीय काम करता करता समाजाशी आपली नाळ जुळवतो. समाजाच्या सर्वदूर काम करीत असतो. मात्र ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा कार्यकर्त्यांना दूर ठेवले जाते आणि चमकू कार्यकर्त्यांना निवडणुकीत तिकीट दिले जाते. त्यामुळे नव्या दमाच्या कार्यकर्त्याचा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचे मोठा हिरमोड होते. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला निवडणूक लढविण्याची संधी मिळाली पाहिजेत असे प्रतिपादन पालघर जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट डॉक्टर निलेश राऊत यांनी केले. एका वार्तालाप प्रसंगी त्यांनी मत व्यक्त केले. नवीन दमाचे कार्यकर्ते मोठ्या आशेने काम करीत असतात. त्याचबरोबर समाजाच्या प्रत्येक घटकासोबत सामाजिक कार्याद्वारे लोकांसोबत सतत संपर्कात असतात. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होत आपले काम करतात. मात्र अशा कार्यकर्त्यांना बरेचदा ऐन निवडणुकीत संधी नाकारत हवशे नवश्यांना संधी दिली जाते. हे योग्य नाही. प्रत्येक कार्यकर्ता कधीतरी निवडणुकीसाठी संधी मिळेल या आशेत काम करतात. त्यांना देखील प्रत्येक राजकीय पक्षाने मदत केली पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले.